नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. खरं तर आज काही व्हिडिओ करण्याचं असं मूड नव्हतं, कारण थोडीशी तब्येतही बिघडलेली हा आणि मला माहीत नाही मी आता नक्की काय करू काय, स्वतःक लिंबू मिरची बांधून घेऊ हवंय की फोनाक लिंबू मिरची बांधून ठेवूक हवंय की जे मी व्लॉग्स टाकते तेका लिंबू मिरची लावूक हवंय, काहीतरी करूचा लागताला. कारण मी जेव्हा कॉन्स्टंट काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे कंटिन्युटी ठेवण्यासाठी म्हणून जरा रोज व्हिडिओ करूया असं करते, रोज व्यवस्थित असता आणि दुसरो दिवस उजाडलो म्हणजे 2-3 व्हिडिओ माझे गेले की त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी माका बरा नसता. सो आणि जेव्हा मी व्हिडिओ वगैरे काहीही करणार ना तेव्हा मी व्यवस्थित असते. आता बरा नाही बरा नाही म्हणून काय होऊचा नाही असं म्हणून मी आता व्हिडिओ करूक बसले. पण म्हाका अजूनही धडधडता हा, कारण आत्ता एक गोष्ट अशी झाली, आता आम्ही ज्या कम्युनिटीत राहतो ना ती कम्युनिटी खरंच खूप सेफ हा, खूप म्हणजे खूप सेफ हा. पण आत्ता असं इन्सिडन्स झालेलो हा ना की आता मी व्लॉग स्टार्ट करूक बसले आणि आता म्हटलं की म्हाका आता केस ऑइलिंग करूचे होते म्हणून मी आरशासमोरून बसते, फोन वगैरे सेट केले आणि आता स्टार्ट करतले, इंट्रो करूक स्टार्ट करत होते. तितक्यात दार खटखट, बरं एकदा नाही, जो कोणी बाहेर माणूस इलेलो त्यांनी एकदा लॉक ओपन करूक ट्राय केला आणि बाबा उघडूक नाही म्हणून ठीक आहे थांबलो. तसं नाही, आपण आपल्या घराचं कसं करतो, जेव्हा धाडधाड करून जातो आणि आपल्या काहीतरी अर्जंट असतं तेव्हा खाटखाट खाटखाट करून ते हँडल 4-5 वेळा तरी त्यांनी खटखटवलं. त्याच्यानंतर माझं असं झालं की राज इलो की काय, कारण त्याचं जेवणाचा टाईम झालेलो हा, आता दुपार झाली आहे. सो त्या हिशोबांनी तो इलो असा काहीतरी काम होता म्हणून असं म्हाका वाटलं, म्हणून मी जाऊन बघितले. दाराच्या इकडे जो छोटंसं आपल्या मिरर लावून दिलेलो असतं ना, जो कॅमेरा टाईप जो असता, त्याच्यातून बघितलंय तर कोणीतरी माणूस बाहेर उभं होतो, त्याच्या हातात चावी वगैरे पण होते. पण मी जर लॉक होता ना तर आम्ही पकडून ठेवलेले जेणेकरून बाहेरून ओपन होता कामा नये. असं मी राजबरोबर बरेचदा मस्ती केलेली आहे की तो बाहेरून लॉक ओपन करत असतो आणि मी त्या लॉक पकडून ठेवते. सो मी तसा केले. पण एका पॉईंटला माका वाटला काय की ते मेंटेनन्सवाले असतील म्हणून त्यांचा काहीतरी काम असतात किंवा ते काही चेक करू गेले असतील म्हणून असतात. सो मी त्या लॉक सोडले, पण त्यांची चावीच मे बी लागत नव्हती, म्हणजे ते रॉंग दारावर इलेले. कारण इकडे कदाचित ह्या असा हा जर आता त्यांका दार उघडला नसता तर त्यावरून मी अंदाज लावलाय की इकडे कदाचित असं असताना की जर त्या दाराची चावी नसत तर दार ओपन होता नाही, म्हणजे प्रत्येक लॅचची वेगळी वेगळी चावी असतेली. सो त्या हिशोबाने बरा हा की त्या माणसाक दार ओपन होऊक ना. आणि मी त्याच्यात माझ्या ह्या डोक्यातच होऊक ना की मी त्याचो एक व्हिडिओ करूक हवं होतं की बाहेर कोणतरी गेलो होता छोटूशा कॅमेरामधून, त्याच्यातून व्हिडिओ करूक हवं होतं. पण ता मी करूक नाही, त्याच्याऐवजी मी राजला फोन करण्यात माझा वेळ घालवलाय ह्या सांगण्यासाठी की बाहेर कोणतरी इला तरी म्हाका म्हणजे माझे लिटरली हातपाय ना असे गळून पडल्यासारखे झालेले, थरथरक होत होता माका. पण त्याते मी तिकडे उभ्या राहून फक्त चलणार नव्हता. जर इन केस त्या माणसाकडनं दार ओपन झाला तर कोण हा काय कळत नव्हता, कारण त्याच्याकडे चावी आहे. तर त्या गोष्टीने मी थोडासा घाबरलेले, म्हणून मी पहिला राजला फोन केला. असंच सेम इन्सिडेंट ह्याच्या आधीसुद्धा आमच्याबरोबर झालेलो हा. तेव्हा ठीक आहे, तेव्हा राज होतो म्हणून हरकत नाही, कारण आमच्या वरती जे होतं त्यांच्याकडे कोणीतरी पोरगो इलेलो आणि तो तसंच ते का इकडे हे ह्या ही जी बटन्स असतात ना, ह्या बटनवर ना ते काय ॲक्सेस दिलेलो, त्यातला जो डोअरचा ॲक्सेसचा बटन असतं त्यांनी ॲक्सेस दिलो, त्यांनी तिकडनं ओपन केलं आणि ते का तिकडचे स्टेप्स चढून वरती जायचा होता, तर तो स्ट्रेट इलो आणि आमचा दार उघडूक लागलो, कारण बरोबर आमच्या वरती. आणि जसं आमका मध्ये दार आहे तसंच त्यांका सुद्धा वरती एक दार असा. सो तो आमचा दार उघडूक लागलो आणि तो कॉन्स्टंट दार उघडता. अरे जर तुका एखाद्या माणसान ॲक्सेस दिला तर तो माणूस तुका बाहेर रिसीव्ह करूक पण येतलो ना, घेवक पण येतलो. तर थांब 2 मिनटं, पेशन्स ठेव, किंवा आपण बाहेर इलो म्हणून त्या माणसाक फोन करून सांग, अरे म्हणजे दाराच्या बाहेर असे म्हणून. मग नंतर त्यांचा काहीतरी फोनवर एक 5-7 मिनटं तरी तो बाहेर थांबलो असतो, सारखो दार ओपन करूक बघता. आम्ही दार उघडत नव्हतो, मी राजला दार उघडूक देत नव्हतंय, कारण की तो जे ब्लॅक लोक असतात त्यांच्यापैकी होतो, त्यामुळे मी राजला दार ओपन करूक देत नव्हते. राज सांगत होतो की मी त्याका ओपन करून सांगतोय, तू चुकीच्या दरवाजावर इला, पण मी काय राजला दार ओपन करून देऊ नाही, कारण इकडे त्या बाबतीत सेफ नाही असं मी ऐकून होतंय. खूप सारे मी येताना व्हिडिओ बघितलेले आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक दोनदा असं झालं की जेव्हा बाहेरून बेल वाजायची, आमच्या नंबरचा जो बटन असला ते का प्रेस केलं की आमच्याकडे बेल वाजतली. असा बरेचदा झाला, बरेचदा झाला. आणि त्याच्यानंतर मग कळालं की ते बेल वाजवणारे कोण असतात, जसं आपलं पार्सल येतात ना, ते लोक बाहेर बेल वाजवतात, आपलं पार्सल ठेवतात आणि जातात. पण माझ्या बाबतीत काय झालं की माका बाहेर पार्सल कधीच मिळत नाही, कारण इकडे ह्या लोकांचं नेचर असा पण हा की बाहेर जर कोणाचं सामान असा तर कोणी जात असा, म्हणजे इकडचा तर माझा काहीतरी पार्सल इला आणि बाकी कोणतरी बाहेर जाता आणि तितक्यात जर पार्सलवालो कोणतरी इलो किंवा त्याच्या आधी ठेवून गेलेलो असात तर तो आमच्या ह्याचा असात ना, तर ते आत आणून ठेवतात, म्हणजे आतलो जो एरिया हा दाराकडचो, दाराच्या शेजारी. त्यामुळे असा कधी होत नाही की मी बाहेर जाऊन बाहेर माका पार्सल मिळालं, असं नाही मोस्टली हो का. पण ही गोष्ट नंतर माका कळाली, म्हणजे जेव्हा आम्ही एकदा बघितलंय की बाहेर जेव्हा पार्सलवाले येतात ते पार्सल ठेवतात आणि बेल वाजवतात. ह्या आमच्या इकडे ना आम्ही फिरताना ता बघितला की पार्सलवालो बेल वाजवता, पार्सल तिकडे ठेवता, मग ती लोकं येऊन घेऊन जातात ता. सो त्याच्यामुळे ही गोष्ट कळाली. तर माका मुद्दाम ह्या शेअर करीन असा वाटला, कारण हल्ली मी इकडच्या लोकांविषयी किंवा हल्ली मी इकडच्या काही गोष्टी शेअर करत नाही आहे, कारण तसं काही टॉपिक येऊक नव्हतो किंवा तसं काही इन्सिडन्स होऊक नव्हतो. पण आत्ता मी जस्ट बसले आणि ह्यो असो इन्सिडन्स झालो, त्यामुळे म्हटलं की ही गोष्ट शेअर करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इकडे थोडंसं घाबरन घाबरन रावायचं लागतं. आपण आपल्या देशात काय झालं तर आपण हाक मारले तर चार लोकं गोळा होतली. इकडे तसं नाही हा, इकडे लोकं थोडीशी लांब रवतात.
भलेही हेल्पिंग नेचर असतात पण तरीसुद्धा ती खूप विचार करून नंतर मदत करतात. त्यामुळे हे गोष्टी थोडेसे काहीतरी खटकतात. तर आता मी तुमका जस्ट झालेलं इन्सिडेंट तर सांगितलं आहे आणि आता मी ऑइलिंग करून घेत आहे, कारण तुम्ही बघितलं असताना एरवी माझे केस कसे तरी असायचे, पण ह्यावेळेस थोडेसे स्ट्रेट केलेले होते. तर त्या दिवशी आम्ही रॅन्थमला जाणार होतो, त्यामुळे म्हटलं तिकडे गेल्यानंतर फोटो काढी किंवा व्हिडिओज करूचे असतात. सो त्या हिशोबाने म्हटलं थोडासा व्यवस्थित गेलेला काय वाईट आणि थोडा बरा रवलेला आहे चांगला असता. आणि ॲक्च्युली म्हाका ना कवर फोटोसाठी फोटो मिळत नाही, मग म्हाका त्या व्हिडिओमधले स्क्रीनशॉट मारून मारून लावचे लागतात. त्यामुळे म्हटलं त्याच्यापेक्षा एक दोन फोटोज व्यवस्थित काढलेले असले ना तर काय प्रश्न येणार नाही, म्हणजे कवर फोटो एक व्यवस्थित लागता. आणि इकडे इल्यापासून म्हाका ना डॅन्ड्रफ खूप झालो, खूप म्हणजे खूप. आता माझे डोळे ना असे जड जड झाले आहेत आणि असं गरम गरम होतं तसं वाटतं. आता मी कोणता काय फेस करतलंय काय माहिती. मग असं वाटतं मी ह्यावेळेस येताना ना टॅबलेट डझनावर पॅकेट आणू होतं. मी अजून जेवूक नाही आहे, खरं तर लेट झालो, 2 वाजले, पण अजून जेवूक नव्हतं. आणि आज जेवणही काय वेगळं नाही करू खरं. काल टोमॅटोची कढी केलेली, ती एक्स्ट्राच केलेलं आहे, कारण सकाळी राजला अंड्याची बुर्जी टिफिनला दिलेली, त्यामुळे माझ्या एकट्यापुरता झाला असता दुपारचं जेवण. सो मी कालच थोडीशी आणि होताच त्या जेवण एक्स्ट्रा, काय मुद्दाम केलं असं नाही, काय क्रेडिट घेण्यासारख्या. ॲक्च्युली जेवण जास्त होताच, 2 माणसांचं म्हणजे काय 2 माणसांचं कधी होणार नाही, त्यामुळे. तर आता मी माझ्यासाठी तिलापिया भाजते, कारण भात तर हा आणि आमटी पण हा, म्हणजे कढी हा, टोमॅटोची कढी. सो आता मी माझ्यासाठी तिलापिया भाजते. मी स्टार्ट केलं आहे तेव्हा व्हिडिओ नाही करू, म्हणजे तेव्हा ॲक्च्युली राजचा मेसेज येत होतो की पुन्हा कोणी इलो काय इलो काय, तो मगाशी जो इन्सिडेंट झालो त्याच्यावर ना, तर त्याच्याशी बोलत होतं, त्यामुळे व्हिडिओ नाही करू. तोपर्यंत मी बाकी तयारी करून घेते. तयारी असं काय नाही, ह्यो तिलापिया एक घेतलेलं आहे, त्याचे 5-6 तुकडे झाले, जास्तच झाले, हे 6 तुकडे आहेत, 9-10 तुकडे होतात एका तिलापियाचे, म्हणजे ते थोडंसं मोठं होतं म्हणून. सो तिलापिया भाजतोय आणि जेवतोय, कारण आज माशाचं वार आणि जसं की मी त्या दिवशी म्हटले माशाचं वार असतं त्या दिवशी भूक लागणार नाही असं अजिबात नसतं, खैसून ना खैसून भूक लागतेच ती, किती खाल्लेला असतात ना तरी मासे म्हणजे हवेच. कोकणी माणसाक मासे नको असा कोणतरी चुका नेलेलो असतो मग तो कोकणात, तर त्यांच्यापैकी मी नाही आहे, त्यामुळे माका मासे हवे. सो मी जेवताना दाखवते. तर मंडळी जेवण रेडी हा, जसं की तुमका दिसताच हा मासे मासे, टोमॅटोची आमटी आणि भात. सो ह्या एवढा माझ्यासाठी इनफ हा. म्हणजे ॲक्च्युली आज मी खूप जेवते हे. म्हणजे नॉनव्हेज असला ना की खूप भयंकर भूक लागता. आणि आता जसं की ह्या तुम्ही बघितला, मासे वगैरे माझे झालेले आहेत, तर माझ्या पोटात ना सगळं असं गुडगुडू उगलेलं, कावळे सगळे म्हणतात आपल्याक वाढ, आपल्याक वाढ म्हणून. सो त्यांच्या पोटात घालते आणि मी पण जेवते. दुपारच्या जेवणात तर तुम्ही बघितला तर दुपारी तिलापिया होतो. आणि आताच्या जेवणात काय असतं, त्या दिवशी काल चिकन आणलेलं होतं, पण मी चिकन आता नाही करत आहे, कारण शनिवारी स्नो असा, सो तेव्हा असा काहीतरी गरम गरम खाऊक छान वाटताला. तर आज मासेच करतले, पण आज कोणते मासे करतले हे दाखवत आहे. मागच्या वेळेस पटेलमध्ये आम्ही बांगडे घेतलेले तेव्हा चांगले मिळालेले, म्हणून यावेळेस सुद्धा आम्ही मासे आणलेले. तर म्हटलं आज माशाचा तिखला करूयात, तिखट आंबटसा, कारण हे बांगडे आहेत आणि खूप दिवसांनी बांगडे खातो हो. मागे आणलेले ते पण चांगले होते. सो ह्यावेळेस पण आम्ही रिस्क घेतली आणण्याची. पण हे वाटतात कारण ह्याच्यात रक्त दिसता. हा दाखवते, एकच हात पुढे घेऊचं लागतं, त्यामुळे नीटसा दाखवूक मिळणार नाही. बघा, हा पाणी इला त्याच्यावरनं तुमका कळताला. आणि हे मऊ मऊ झालेले नाहीत, बऱ्यापैकी घट्ट. तर आता कट करताना सुद्धा तुमका दाखवते, म्हणजे लक्षात येताला. आता मी मध्येच ना मुद्दाम व्हिडिओ चालू केले हे, कारण हे मासे म्हणजे खराब नसतात ह्या दाखवण्यासाठी. तिखल्यासाठी काय काय घेत आहे ते दाखवत आहे. ह्यो अर्धो टोमॅटो हा, अर्ध्यातलो अर्धो ह्यो कांदो जो वाटपासाठी हा, आणि ही चार लसूण पाकळ्या जे वाटपात घालूचे आहेत. आणि ही मिरची मगाशी थोड्याशा गरम पाण्यात मी भिजत घातलेलं आहे ती, आणि धणे, ह्या एवढासाच वाटपाचा सामान असतं. आणि त्याच्यात नंतर कोथिंबीर जाता. आणि त्याच्यानंतर हे चार पाच जे लसणीचे पाकळे घेतले हे फोडणीत घालण्यासाठी, आणि ह्यो थोडंसं कांदो फोडणीत घालण्यासाठी आहे. आता तुमका एक गंमत दाखवतोय. तुम्ही आगळ सगळ्यांनी बघितलंच असतलो, पण ॲक्च्युअल आगळ कसं असतं, बाजारात मिळतात तो आगळ आणि आता माझ्याकडे आता आगळ, मी एवढं एवढंसंच आगळ आणलेलं, थोडंसंच रवलो हा. आणि बरेच दिवस बॉटल ओपन करून नव्हती, त्यामुळे ती ओपन होत नव्हती. सो हा सगळा जाम झालेला, ते का मी पहिलं होल केलं आहे, त्याच्यातली जी काही हवा होती, त्याच्यात एअर भरलेला, तो सगळा निघाला. आणि आता ही बॉटल ओपन झाली आहे म्हणून वाकड तिकडे झाली आहे. पण जेव्हा आपण घरगुती आगळ घेतो, जो प्युअर आगळ असता तो दाखवतोय. ह्यो हा प्युअर आगळ. ह्यो बघा, ह्यो हलता हा, पण तो चमचो पुरो पसरत नाही हा. ह्याच्यावरनं लक्षात इलं असतलं की प्युअर काय असता. आणि बाजारात जे मिळतात ते पातळ आगळ आपण घेतोय. बघा, ह्याचो एक एक थेंब ओतताना चमच्याचं ह्या, शिट, चमच्याचं ह्या जात नाही हा. जो किती थिक हा तो बघा. पण ह्यो कोणी मागू नकात, कारण लोकांका ह्यो महाग वाटता. जेव्हा बाजारात तुम्ही 200 रुपयाचं पातळ पाणी घेतात आणि हीच बॉटल जेव्हा तुमका त्याच 200 रुपयाची जेवढी बॉटल असतली ती बॉटल जेव्हा तुमका 300 रुपये किंवा 350 रुपयाक मिळता तेव्हा ती तुमका महाग वाटता.
आपण बाजारात ह्यो विचार करतो की अरे त्याच्याकडे 200 रुपयाक मिळता, पण ही जर एक बॉटल असत ना एवढीशी, जर ही 100 रुपयाची बॉटल आहे तर ह्याचीच तुमका 200 रुपयाची बॉटल करून मिळता पाणी घालून. पण तुम्ही ह्यो विचारच करणार नाही की 300 रुपयाचो जो आगळ आपण घेतलो तो किती काळासाठी टिकतलो हा. आणि हे बघा अजूनही हे का हा मी आता वाकडा करून ठेवतोय. पाणी असता तर आता नॉर्मल झाला असता. मी पाणी सुद्धा घालून दाखवतोय. आता एवढा वेळ त्याच्यावर आगळ होतो. आता ह्याच्यात मी पाणी मिक्स केलंय आणि ह्यो आगळ तुम्ही बाजारातलो घेतात जो चमच्यावर राहणार सुद्धा नाही. जी लोक घरगुती करतात, ज्यांच्याकडे असं प्युअर घट्ट आगळ मिळता ना, त्यांच्याकडनं घ्या. भलेही 100 रुपये 150 रुपये तुमचे जास्त जाऊ देत, पण जर तुमका चांगला मिळत असाल ता तुम्ही घ्या. तर हो माका फक्त एक छोटासा फरक दाखवचो होतो की आपण बाजारात घेतो तो आणि आपण घरगुती कोणाकडनं तरी घेतो तो आगळ कसो असता. तर मंडळी, माझा माशाचा तिखला, बांगड्याचा तिखला आणि भाजलेले बांगडे आणि राईस जेवण रेडी हा. तुम्ही सुद्धा जेवूक या. तर आजच्या पुरता एवढाच. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.